पालघर जिल्ह्यातील कुरगाव हे सर्वात सुंदर गाव म्हणून घोषित करण्यात आलंय. त्यांना एकूण पन्नास लाख रुपये रोख बक्षीस देण्यात आलंय. राज्य ग्रामीण विकास विभागाने दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षासाठी राबवलेल्या आर आर पाटील सुंदर गाव पुरस्कार योजनेअंतर्गत जिल्ह्यातील आठ गावांची सुंदर गाव पुरस्कारासाठी निवड करण्यात आली होती. त्यापैकी कुरगाव ग्रामपंचायतीला सर्वात सुंदर गाव म्हणून घोषित करण्यात आलंय. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाच्या कार्यालयाने एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून आधार नोंदणी आणि अद्ययावतीकरण सेवांसाठी सुधारित दर निश्चित केले आहेत. नवीन दर तीस सप्टेंबर दोन हजार अठ्ठावीस पर्यंत लागू असणार आहेत. नवीन आधार नोंदणी ही पूर्वीप्रमाणे मोफत होणार आहे. तसेच पाच ते सतरा वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी बायोमेट्रिक अद्ययावतीकरण देखील मोफत ठेवण्यात आलंय. मात्र बायोमेट्रिक अद्ययावतीकरणाचे शुल्क शंभर रुपयावरून आता एकशे पंचवीस रुपये करण्यात आले. डेमोग्राफिक अद्ययावतीकरण आधार केंद्रामध्ये किंवा ऑनलाईन पंच्याहत्तर रुपये केले, जे पूर्वी पन्नास रुपये होतं. ओळखीचा पुरावा, पत्त्याचा पुरावा, दस्तऐवज अद्ययावत आधार नोंदणी केंद्रामध्ये किंवा पोर्टलवरील शुल्क आता पन्नास ऐवजी पंच्याहत्तर रुपये आकारण्यात येते. ई केवायसी, आधार शोध आणि रंगीत प्रिंट दर सुद्धा तीस वरून चाळीस रुपयांवर नेण्यात आले आहेत. पन्नास रुपयांचे शुल्क थेट पंच्याहत्तर रुपयांवर नेऊन शुल्कामध्ये पन्नास टक्क्यांपर्यंत तर शंभर रुपयांवरून एकशे पंचवीस रुपये शुल्क आकारत पंचवीस टक्क्यांपर्यंत दरवाढ केली आहे. या दरवाढीमुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये नाराजी दिसून येते. नेपाळच्या पूर्व भागामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे आलेला पूर आणि भूस्खलनामुळे आजपर्यंत किमान एकावन्न जण ठार झाले आहेत. काल रात्रीपासून झालेल्या भूस्खलनामुळे अन्य पाच जण बेपत्ता झाले आहेत. कोशी प्रांतातल्या इलाम जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे शनिवारी रात्री झालेल्या भूस्खलनाशी संबंधित वेगवेगळ्या घटनांमध्ये किमान सदतीस जण ठार झालेत, असं नॅशनल डिझास्टर रिडक्शन अथॉरिटीने म्हटलंय. सध्या नेपाळ लष्कर, पोलीस आणि सशस्त्र दलाचे कर्मचारी मदत आणि बचाव कार्यासाठी तैनात आहेत. मुसळधार पावसामुळे दरडी कोसळण्याची शक्यता असल्याने काठमांडू शहरातील प्रवेश आणि शहरातून बाहेर जाण्याचे मार्ग प्रशासनाने बंद केले आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी भेट दिली आहे. ही भेट कौटुंबिक निमित्ताने असली तरी आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तिचं राजकीय महत्त्व मोठं मानलं जात आहे. लाखो मराठी माणसांच्या मनात दडलेली राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्याची इच्छा आता प्रत्यक्षात येण्याची शक्यता वाढली आहे. ही दोन महिन्यात ठाकरे बंधूंची पाचवी भेट आहे, ज्यामुळे राजकीय वर्तुळात युतीच्या तर्कवितर्कांना वेग आलाय. बिहार विधानसभा निवडणुकीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं असताना आज मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी पत्रकार परिषद घेऊन निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलाय. बिहारमधील विधानसभा निवडणुका बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी पार पडतील अशी महत्त्वाची घोषणा त्यांनी यावेळी केली आहे.
या निवडणुकीसाठी अनेक नाविन्यपूर्ण बदल लागू केले असल्याची माहिती त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. या परिषदेला ज्ञानेश कुमार यांच्यासोबत एस एस संधू आणि विनीत जोशी हे अधिकारी उपस्थित होते. टेस्ला आणि एक्सचे मालक एलॉन मस्क पुन्हा एकदा वादात सापडले. त्यांनी एक्स प्लॅटफॉर्मवरील एका पोस्टला उत्तर दिलंय. पोस्टमध्ये म्हटलंय की जर भारतीय इंग्लंडमध्ये गेल्यानंतर ब्रिटिश झाले तर ब्रिटिश भारतात आल्यानंतर भारतीय का होऊ शकले नाहीत? युक्तिवाद असा होता की ब्रिटिशांनी भारतावर राज्य केलं नाही. ही पोस्ट बावीस पूर्णांक सहा दशलक्ष वेळा पाहिली गेली आहे आणि मस्कच्या उत्तरानंतर सोशल मीडियावर ती लवकरच व्हायरल झाली आहे. एलॉन मस्कच्या उत्तरावर सोशल मीडियावर भारतीय वापरकर्त्यांकडून तीव्र टीका झाली आहे. मध्य प्रदेशातील छिंदवाडामधील पारसिया या ठिकाणी दहा मुलांच्या मृत्यू प्रकरणी पोलिसांनी अखेर मोठी कारवाई केली आहे. पोलिसांनी कफ सिरप लिहून देणारे डॉक्टर प्रवीण सोनी यांना अटक केली आहे. कोल्ड्रिफ कफ सिरपमुळे मुलांचा मृत्यू झाल्यानंतर ही घटना उघडकीस आली. श्रीसन फार्मास्युटिकल्स आणि डॉक्टर सोनी यांच्यावर बेकायदेशीरपणे सिरप दिल्याचा आरोप आहे. मुख्यमंत्री मोहन यादव यांनी ही घटना अत्यंत दुःखद असल्याचं वर्णन केलंय आणि सांगितलं की संपूर्ण मध्य प्रदेशात कोल्ड्रिफ सिरपच्या विक्रीवर बंदी घालण्यात आली आहे. प्रेमाची गोष्ट दोन हा नवाकोरा रोमॅन्टिक चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. काही वर्षांपूर्वी हिंदी चॅनलवर प्रसारित होणारी बहू हमारी रजनीकांत या मालिकेतून रिधिमाने रोबोटची आगळी वेगळी भूमिका साकारली होती. यानंतर आता ती मराठी चित्रपटात पदार्पण करते. तिचं मराठी चित्रपटसृष्टीतील पदार्पण केवळ मराठी चाहत्यांसाठीच नाही तर हिंदी आणि तरुण प्रेक्षकांसाठीही एक खास सरप्राईज ठरणार आहे. नागपूरच्या व्ही सी ए स्टेडियमवर इराणी करंडक दोन हजार पंचवीसचा फायनल सामना रविवारी रणजी विजेता विदर्भ आणि रेस्ट ऑफ इंडिया यांच्यात पार पडला. या सामन्यात अक्षय वाडकरच्या नेतृत्वाखालील विदर्भाने रेस्ट ऑफ इंडिया संघाला त्र्याण्णव धावांनी पराभूत करत तिसऱ्यांदा हा प्रतिष्ठित करंडक जिंकलाय. यापूर्वी विदर्भाने दोन हजार सतरा अठरा आणि दोन हजार अठरा एकोणीसमध्येही हा करंडक आपल्या नावावर केला होता. महिला वनडे विश्वचषक दोन हजार पंचवीस मधील सहाव्या सामन्यात आज कट्टर प्रतिस्पर्धी भारत पाक आमनेसामने आहेत. या सामन्याच्या नाणेफेकीच्या दरम्यान भारतीय संघाची कर्णधार हरमनप्रीत कौरने सूर्यकुमार यादवच्या पावलावर पाऊल ठेवलं. तिने पाकिस्तान संघाची कर्णधार फातिमा सनाशी हस्तांदोलन करणं टाळलंय.